सकाळ सकाळ शुभ सकाळ.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना?
काय मंडळी, मजेत ना? मजेत.
मजे.
अरे तू पण ये ना मजेत बोलायला.
हा मजेत. अय प्रथा मजेत का?
बोल बोल बाबा.
आणि खूप जण सांगतात की सुनील कुठे आहे, सुनील नोकरी सोडली का? ये सुनील है इधर.
सुनील का भी बडा गुड न्यूज आएगा.
हा, काहीतरी गुड न्यूज आहे. काय गुड न्यूज आहे?
आहे आहे
काय सरप्राईज?
सरप्राईज आहे.
लपून ठेवायला आता. आता बोला, आता आता सगळं नको बोलू.
अरे सुनील खूप सुट्ट्या घ्यायला लागला आजकाल.
जेव्हा तो बोलेल तेव्हा ओपन होईल.
आ गेस करो.
त्यांनी स्वतःहून सांगावं ना, नाही का? Good news.
Hello.
हा,
तर उद्या आहे ओवीची पुन्हा एकदा नॅशनल लेवल कॉम्पिटिशन आणि कुठे आहे ती?
कॉम्पिटिशन
मुंबईला.
मुंबई.
तर मी आणि ओवी चाललोय आम्ही, कारण रंजिता उद्या एक इव्हेंट आहे, त्यामुळे रंजिता येऊ शकणार नाहीये.
एकदम एकदम आठवून आठवून सगळं असं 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 करायचं.
हा, अरे बघ, हे बघ, तुझ्या
हे बघ, ते बघ त्याला.
हा, तू पण मोठी मोठी हो, खूप मोठी हो, खूप मोठी हो.
बघून बघ केली. हा, हे बघ,
तुझा परीक्षा कोणती आहे?
ती असं लावून होई.
हा
चुकी हे बोलते, सुखी राहा करते ना.
माझ्या तुझ्या आशीर्वादासाठी thank you.
हम्म.
मम्माला बघ. हा हा, पहिले
अच्छा, मोठ्या मम्माला.
जय सद्गुरू सोनू माझ्या.
वा.
तसं नाही, ऐक,
चेंज चेंज कर.
तिला जिथपर्यंत सुखी असं बोलत नाही ना तिथपर्यंत उठत नाही ती.
सुखी राहा, सुखी राहा
ही ही
मी ना
माझं सोनू.
उठणार नाही खालून.
हो हो.
बाबा, बाबांना,
प्रथा दीदी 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 दीदी.
All the best.
दीदीला पण, दीदीला
दीदीला, मम्माला, दीदीला, दीदीला.
आधी दीदीला पण. दीदी खूप चालली ना.
मी नाही बोलत.
काय?
एकदम खाली वाटते की काय?
बाबांना, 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 बाबा
नाक असते ना. बाबाला आले. बाबाला कर ना.
लाजली. द्या बाबांना कर द्या. हे बघ,
बाबा बाबा.
मामाला पाय पड, मामाला जा,
नाही, मामाला नाही पडत.
मामाला पाय नाही पडत.
मामाला नाही पडत.
दादाला पाय पड, दादाला, दादाला पडा.
ऑल the best एक नंबर. फर्स्ट फर्स्ट आला पाहिजे. हा,
हा, फर्स्ट आला पाहिजे.
मोठी ट्रॉफी मिळाली पाहिजे.
फर्स्ट फर्स्ट.
आता ह्या ह्या दोघांपेक्षा मोठी मिळाली पाहिजे.
येस.
हा, एवढी एवढी एवढी.
ह्या बघ, ह्या दोन मिळा आहेत ना, त्यापेक्षा मोठी मिळाली पाहिजे. ठीक आहे.
हा, व्यवस्थित आठवून आठवून सगळं लिहायचं.
आठवून, अगं त्याच्यात आठवायला वेळ नाही मिळत.
आठवून आठवून हा. आठवायला वेळ नसतो.
<laughs>
आठवायला काय एवढं बघितलं ना मी, डोका फिरून गेलाय कसं काय, म्हणजे डोक्यात पाहिजे तो असं.
आठ मिनिटात, आठ मिनिटात दोनशे प्रश्नांची उत्तर द्यायची असतात.
तरी तरी तू करशील, करणार करणार.
चला ओवी, चल खाली जाऊया. चला आम्ही येतो उद्या रात्री परत.
चला.
ठीक आहे. उद्या काय इव्हेंट आहे सांग ना सगळ्यांना.
उद्या इव्हेंट म्हणजे जसं की तुम्हाला माहिती आहे की मी कन्स्ट्रक्शनच्या कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये होते जॉबला. तर एक आपल्याकडे नवीन प्रोजेक्ट आलेला आहे, तर तिथे
आम्ही सोल सेलिंग करणार आहोत तो प्रोजेक्ट.
हा
तर ही गुड न्यूज आहे, ती तुमच्या शेअर करायची होती.
योश एम्पायर म्हणून आहे बोईसर स्टेशनला.
दोनशे दोनशे फ्लॅट आहेत टोटल.
दोनशे फ्लॅट आहेत. योश एम्पायर म्हणून आहे, स्टेशनच्या अगदी वॉकिंग डिस्टन्स आहे, पाच मिनिटावरती, आणि चांगलं प्रोजेक्ट आहे.
आणि तुम्हाला माहिती नसेल सांगतो, आम्ही दोघंही रिअल एस्टेटमध्ये होतो, बरोबर ना, लग्नाच्या आधीपासून.
येस
त्यामुळे आम्हाला नॉलेज चांगलंच आहे आणि आता पुन्हा त्या लाईनमध्ये आम्ही एंटर करतोय, बरोबर.
तर दोनशे फ्लॅट आहेत आपल्याकडे, one B H K, two B H K, three B H K. आणि जर तुम्हाला आधी चौकशी करायचं असेल तर खाली नंबर दिसतो, त्याच्यावर कॉल करा.
त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
माझा किंवा रंजिताचा नंबर नाही आहे, तुम्हाला तिथे.
त्याच्यावरती ब्रँडिंग पण केलेली आहे आपली, म्हणजे असं ॲडव्हर्टाइजमेंटसाठी.
<laughs> हां, तर मस्त आहे, श- बोईसर स्टेशनच्या जवळच आहे.
पाच मिनिट अंतरावरती.
तर अ, उद्या उद्घाटन पण आहे, उद्या ओवीची कॉम्पिटिशन पण आहे. तर मी कॉम्पिटिशनला चाललो आहे ओवीसोबत, उद्घाटन चालू आहे.
आणि मी उद्घाटनाला चालले प्रोजेक्टच्या. Yes, bye bye, thank
okay, चल bye, all the best.
हो.
you, bye bye.
आणि परवा आम्हाला निघायचं आहे, परवा आमची फ्लाईट आहे.
Sonu पप्पी, सोनू पपडी एवढी
<laughs>
वेळ अजिबात नाही.
घाई झाली, बूट वगैरे घालून चालली.
ती थोडीच चालली आहे.
मी येणार आहे ना ठाण्याला.
चला चला चलो, आम्हाला बाय करा.
आता ते पाठवायला दीदीला. बाबू, ए सोना, दीदी ऐक, व्यवस्थित आटून ठेवून द्यायचं हा.
चला. अगं आठवायला वेळ नसतो, <laughs> आठवायला वेळ नसतो.
तुला
तिला जायचं, तिला पण जायचं ते बघ.
चल बाबू, बाय बाय.
चल चल ना, तू पण येते.
ए रडेल ती होई.
नाही नाही, रडेल ती, रडेल.
चला
रडू नको जाताना. चल बेटा, नीट जा. सोनू
मामा मला घेऊन जायचं.
जा ना, मी पक्की पक्की.
तू कुठे चालली? तू कुठे चालली?
बेल्ट लावून घे. ए चला, बाय Ranjita, Bye bye Sonu.
लावून घे. चला बाय बाय कर. चल भाऊ माझ्याकडे.
येते
मी जाते फिरायला. दूर चालली मम्मा. चल, मला नाही येत आहे.
ये बाबू.
जाऊ दे, जात मी जाते.
प्रथा तू येते?
चला बाय, चल बाय. येते का सांग? नाही का?
प्रथा तू दे, तू दे.
दे पप्पी दे.
दीदीला पादे पादे.
अरे वा,
आता दीदी माझी माझी
हा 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 दीदीला एक पादे. ना तुला टाकत आहे.
चला हे बाय बाय, टाटा.
किती गोड आहे.
चलो आजीला बाय करू.
बाय.
चल बाय, ऑल the best उद्यासाठी. रंजिता, उद्या शुभारंभ आहे नवीन कामाचा. चलो बाय बाय
बाय.
मला ऑल the best बोल.
Babu, बाय प्रथा,
बेस्ट बेटा, लव्ह you. Jai Sadguru.
Bye प्रथा. तर मंडळी आता वाजल्यात रात्रीचे अकरा आणि आता आम्ही झोपणार आहोत. आम्ही पोचलोय ठाण्याला. मजा आली बाबू?
मजा आली.
मजा आली ना? ही तर खुश, बाबांसोबत असली का खुश. तर जी अबॅकस कॉम्पिटिशन आहे ना, ती नॅशनल लेवलची एक असते आणि एक इंटरनॅशनल लेवल. तर नॅशनल लेवलची आता आहे मुंबईमध्ये आणि इंटरनॅशनल लेवल यावर्षी, गेल्या वर्षी इंडियात होती. बघितली तुम्ही, आम्ही कुठे गेलो होतो?
दिल्ली.
दिल्लीला. आणि यावर्षी इंटरनॅशनल अबॅकस कॉम्पिटिशन बहुतेक आहे सौदी अरेबियामध्ये.
मला पण जायचं.
तिकडे जाणं शक्य होणार असं वाटत नाही.
का?
सौदी अरेबिया सोनू लांब आहे, लांब लांब आहे ना सोनू.
तर काय जवळ आहे माझ्या बाबाशी.
<laughs> तर <laughs> उद्या आम्ही नॅशनल लेवलसाठी कम्पीट करणार आहोत मुंबईत वर्ल्ड ट्रेड सेंटरला. तर भेटूया उद्या सकाळी. Till then good night, bye bye.
bye bye.
शुभ सकाळ मंडळी.
शुभ सकाळ.
शुभ सकाळ ओवी, Good morning.
Good morning.
आणि ओवी तयार झाली, दाखव अबॅकसचा नवीन टी शर्ट.
पजामा दिला मला, पजामा पायजामा.
हा ढिल्ल ढिल्ल. तर आम्ही चालू आहे आता वर्ल्ड ट्रेड सेंटरला, जे आहे कफ परेडला, आणि तिथे आहे ओवीची कॉम्पिटिशन.
आणि बाजूला Vintage car
हा विंटेज कारचं हे चालू आहे, काय ते प्रदर्शन. गाडी ते आपली दोन मिनिटात. आज आम्ही आमची गाडी नाही घेऊन जात आहेत कारण कारण ट्रॅफिक. चल बाहेर, गेटच्या बाहेर थांबूया. ट्रॅफिक आणि पार्किंगचा प्रॉब्लेम. बेटर आहे की ओला उबेरनी जाणं, है ना ओवी? चल, यावेळी ट्रॉफी पक्का नक्की.
ट्रॉफी पाचेश आणलेली ट्रॉफी.
हा येस, पक्का ट्रॉफी. आता झोपणार का प्रॅक्टिस करणार? झोप एक तास, रिलॅक्स होऊन कॉम्पिटिशनला जा. ओके, चलो bye, good night.
Good night.
<laughs>
आताच गुड मॉर्निंग बोललो आणि आताच good night.
Good night. आणि आम्ही पोहोचलेलो आहोत वर्ल्ड ट्रेड सेंटरला आणि ओवीच्या मैत्रिणी भेटलेल्या आहेत. ओवी, कोण कोण मैत्रिणी भेटले तुझी?
विनी आणि ध्रुवी, विनी
हिचं नाव काय? ध्रुवी आणि विनी.
विनी आणि ध्रुवी,
अच्छा, तेच बोलतो ना मी, ध्रुवी आणि विनी,
ध्रुवी आणि विनी,
ध्रुवी आणि विनी,
विनी आणि ध्रुवी.
विनी आणि ध्रुवी.
हा
हा चल, काय दाखवणार आता? विंटेज कार. चल बघूया. चलो चलो चलो. वाव, किती मस्त आहे.
बाबा एम एस क्यू म्हणजे
जुना नंबर आहे तो गाडीचा, त्यावेळेला असा असायचा. चला पुढे चला, पुढे चला.
Oh my God.
यांच्या कॉम्पिटिशनला अजून वेळ आहे एक तास आणि बाजूलाच विंटेज कारचं प्रदर्शन आहे. मुलं किती खुश आहेत बघून. वा,
ही बघ ना किती मस्त गाडी.
कुठली कुठली ही वाली? आणि सगळ्या गाड्या विंटेज आहेत जुन्या काळातल्या.
हा पॉंग पॉंग
चला पुढे चला. आणि ही गाडी बघा, एकोणीसशे बत्तीसची सारिका हळदणकर यांची गाडी आहे. माय गॉड,
कोण असं करून गाडी चालवत, असं
गाड्या बघा, वा,
असं करून गाडी चालवत, त्याची कंबर लेन्सिना ही रेसर आहे बाबा, लेन्सिना रेसर.
खूप साऱ्या गाड्या आहेत तिथे. हा, आणि मुलं चालले आहेत आता आतमध्ये. वेळ होत आली आहे, टाइम झालाय सव्वा दोन. रेडी रेडी, टाइम झाला. Mahek ready?
हा Time झाला.
Vini ready? Very good. Dhruvi, Dhruvi तयारी झाली तुझी? डन, चलो. इधर इधर.
चलो चलो चलो.
अपना लाइन नहीं जा रहा है, अपना लाइन इधर है.
ओवी, ऑल the best. चालले बघ सगळे.
तो है
आठ मिनट मुझे शांति से बैठे नो आठ
हाँ, क्या?
मतलब बाजू बाजू में ध्यान, दोनों बाजू में है.
हाँ.
आठ मिनट शांति से बैठेगी मुझे. तुझे कैसे समझ में आया?
वही मगज मारी है दोनों बाजू में.
गुजराती समजते तिला.
गुजराती नहीं, वो कच्ची है. मुझे बोलना समझ नहीं आता.
अच्छा, कच्छी.
ओके, क्या बोले थे इसने कच्ची में क्या बोला?
आठ मिनट मैं शांति से बैठेगी.
शांति से बसना. हाँ, <laughs> समझती है.
दस दिन साथ में रहकर कच्ची सिखा डालेगी,
हाँ, सीख जाएगी वो.
मुझे बोलना नहीं आता, समझ.
बोल बरा और बोलो महक, बोलो उसके साथ कच्छी में.
समझ जाएगी.
How are you कच्ची में बोल के दिखाओ. अरे बोलना नहीं आता. मैं बोल के दिखाओ.
की आयो
आई की आयो आई.
अब अभी बोलता आई की आयो, आई की आयो, आई की आयो, बोल बोल ना,
<laughs> अंकी आयो.
हाँ, कैसे?
आई की आयो.
जमला जमला. <laughs> चलो चलो बी,
चलो महक, बाय. अच्छे से.
bye Ovi, all the best.
All the best.
All the best Mahak. Ovi घे. चलो, सांभाळ या. चला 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 चला, टाइम झालाय. चलो चलो
अरे मुझे एक पेंसिल पकड़ी.
ओवी, बाय बाय बाय. मी बघतो तुला. हा, ओवीची कॉम्पिटिशन सुटलेली आहे. आता आम्ही वाट बघतो बाहेर. ओवी, दाखव ट्रॉफी दाखव. मस्त. आ, कधी रिझल्ट आहे? उद्या ना?
मैं फर्स्ट रनर अप की मिळाली.
<laughs> Very good. हाय अलिजा.
किती झाले? हंड्रेड के ऊपर. लेकिन कितना नहीं नहीं, टीचर ने पेपर ही नहीं. हाँ, डायरेक्ट नहीं.
चलो. वाव, सबको मिली. ही आहे पार्टिसिपेशनची trophy. Congratulation, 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 congratulation,
Thank you.
ओवी, तुला पण कॉंग्रेस भेट.
congratulation.
महक देखाई ना तर महक, महक, महक,
Ovi, hi. ही आहेत आमच्या पालघरची मुलं.
महक देखो.
ऊपर ऊपर.
ओवी,
या बाजूला.
आणि निघालो आम्ही. ovee ovi कशी गेली एक्झाम? कॉम्पिटिशन सॉरी.
मस्त.
मस्त, मजा आली? ट्रॉफी पक्का?
पक्का.
Very good. आता जी मिळाली ती पार्टिसि पार्टिसिपेशन ट्रॉफी होती, सगळ्यांना मिळाली. आणि रिझल्ट याचा उद्या लागेल, बरोबर?
I am nervous.
Why nervous? चलो आता ठाण्याला जाऊया. ये लवकर. आम्ही घरी गेलो, थोडा आराम केला आणि निघालो परत. चल लवकर, चल लवकर, घरी जायचं, उद्या शाळा आहे ना.
ना.
सहा वाजले. किती वाजले माहितीये का? सव्वा सहा झाले. चल.
परत दिसली मला.
आणि आम्ही घरी पोहोचलेलो आहोत.
मस्त. मला तर माझ्या बहिणीला भेटायचं.
बापरा, लव यू बेटा. काय काय ओवी, लव यू.
तुला नाही सोडणार मी. दोन दिवस तुझ्यापासून लांब होते.
बचाव बचाव, काय रे बचाव
ना- नाही सोडणार मला.
बचाव पण शिकला काय? ए दीदी नको करू, बघ ती मला कंप्लेंट करते.
ना.
नाही.
नाही, मी हिलाच पकडून ठेवणार.
दीदीला भेटायला एवढ्या लांबून धावत आलीस ना? हम्म?
लव you Babu, love you.
दीदीचा पेपर कसा गेला विचार दीदीला.
हम्म हा कस या सोनू या याला माझ्या बाबू तो
का कसा गेला विचार ना.
ना माझा बाबू.
लगेच येणार तो बघ. हा हा चाचीचा बाबू, हा माझा बाबू. जा ये जा जा तुम्ही दोघी जा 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 ओवी, जा सांगते तुला.
माझा बाबू.
बच्चा. हा.
मस्ती करते दीदी. ये ये माझ्याकडे ये. यायला माझ्या सोनू तो लगेच येणार बघ, आला बघ लगेच.
ये ग माझा बाबू तो या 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 माझ्या सोनू तो. अ, चल आपले जाऊया आता लगेच बघ मागे लागेल. चल दीदी.
जाऊ दे, बाय कर त्यांना, बाय कर सोनू, बाय कर, बाय बाय कर, बाय त्यांना बोल, मम्मा बाय बोल, मम्मा बाय बोल, बोल ना, बाय कर. चल आपण गाडीत जाऊया. त्यांना बाय कर, त्या दोघींना बाय कर जोरात बाय. हे रडली. हे कल्याणी ये, नौटंकीच आहे.
I love you.
उघडा उघडा.
या या या.
ए
काय?
ओय तुला खाऊ आणलंय दीदी, तुला खाऊ दीदीने खाऊ आणलंय बघ, ये लवकर. दे दीदीला, दे तिला, दे
कोपऱ्यात बसले बघ कसं.
Donut, donut, donut,
दे
आले बापरे.
donut. मुझे
पोट भरलंय म्हणून का सगळं. हा.
दे प्रथाला, दे प्रथाला.
म्हणून म्हणून मुद्दाम मी घेते आता घेते.
वाट बघ.
घे खाऊ, दीदीने खाऊ आणलंय बघ, हे बघ.
लगेच एवढं
हम्म.
एकच एकच हा एकच.
हम्म.
अरे वा.
त्यातल्या गोळ्या गोळ्या काढून खाली ना चमचा.
चावून खा ना.
हा घे तू पण.
हा.
<laughs>
मी खून खून केला.
तुझ्यातला दे ना अर्धा. गोळी पडली.
आजी
हा एवढा अख्खा नको बाळा.
घे घे ना, खा ना, खा ना, जेवढा खाता येईल तेवढा खा.
हे का?
तिने आणलाय ना एवढं प्रेमाने सगळ्यांसाठी.
ए ऊस उसाचं झाड का गे?
हम्म.
हो कुठे आजी तू उसाचं.
दाखव, खा सोनू, सोनू खा, खा तू खा.
लिपस्टिक लावली की बाबाने मस्त.
वाव. छेडा भाऊ आलेले आहेत. आम्ही थायलंडला थायलंडला आम्ही ठाण्यामध्ये आहोत आता.
ठाण्यामध्ये.
आणि ओवीचं बघितलं तुम्ही कॉम्पिटिशन, आणि आता आम्ही निघतोय थायलंडसाठी. नवलेशची पहिली ट्रिप.
हो, माझी पहिली ट्रिप.
छेडाभाई आम्हाला बाय करायला आले.
छेडा बायला बोलला की चला भाऊ, छेडा भाऊ आमच्या बरोबर ते येत नाही, काय बोलायचं.
खूप सांगितलं त्यांना चला चला, नाही येत आहे. तर आता आम्ही थायलंडला चाललोय नवलेशला घेऊन. नवलेश, कसं वाटतंय तुला?
कसं वाटतं आता तिकडे गेल्यावर अजून काय काय होईल ते बघायचं आहे.
नवलेश फुल धमाल एन्जॉय करेल.
पहिल्यांदा चाललाय ना मी.
खूप धमाल येणार आहे आणि तुम्हाला बघायला मिळेलच.
धमाल धमाल.
पण उद्यापासून तुम्हाला व्हिएतनामचे व्लॉग बघायला मिळतील. व्हिएतनामचे पहिल्यांदा ट्रिप गेली होती आपली, चार पाच दिवसापूर्वीच रिटर्न आली. तर व्हिएतनामचे व्लॉग तुम्ही बघा उद्यापासून दोन तीन दिवस, आणि मग त्याच्यानंतर थायलंड आहेच.
थायलंड येतो.
यावेळेला थायलंडला ना विचार करतोय की तेच तेच नाही दाखवायचं, काहीतरी वेगळं ट्राय करूया.
नवीन काहीतरी नवीन असेल तर नवीन
नवीन माणूस आहे तर नवीन नवीन.
नवीन आहे ना माणूस नवलेश.
नवीन मी दाखवेल, नवीन नवीन.
यावर्षी फुल नवलेशच ब्लॉग आता
हो का?
आणि नवलेशची खूप मजा आहे यावेळेला, एकदम स्पेशल माणूस आहे तो
नवीन काहीतरी.
हो.
थायलंडच्या ट्रिपला आमचा व्ही I P guest.
अरे इच्छा तर खूप आहे मला पण याची, पण नाही ऍडजस्टमेंट नाही.
अरे छेडा मामा आला असता ना आता खूप मजा झाला, मजा आला असता मला.
अरे ऍडजस्टमेंट नाही होणार, नहीं तो मैं आता ऍडजस्टमेंट नहीं है, नहीं तो मैं आता.
खूप मजा करते आलो मस्त एकदम.
चलो पुढच्या वेळेला.
Next time.
आणि सगळं भरून ठेवलंय आणि रंजिताने सगळ्यांसाठी मस्त काय काय खाऊ आणलेलं आहे मॅकडोनाल्डचा. तर आता आम्ही खाऊ घेऊन घेतो आणि भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता व्हिएतनामच्या व्लॉग सोबत. टिल then नवलेशला all the best, happy journey Navlesh, happy journey.
Bye bye. Thank you, thank you, thank you, thank you.
वहाँ जाके इधर दिखना, फोन करना हमको.
मी पण आहे सोबत, मी पण आहे.
Phone करेंगे.
चलो बाय.
बाय.